ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कर्नाटकात भाजप आमदारांचा भाजपलाच इशारा, मला पक्षातून काढलं तर पैशाची लूट करणाऱ्यांची नावं जाहीर करेन, बसनगौडा पाटील. कर्नाटकमधील भारतीय जनता पक्षाचे आमदार बसनगौडा पाटील यत्नाल यांनी आक्रमक पवित्रा घेतला आहे. विजयपूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार असलेल्या पाटील यांनी आपल्याच पक्षाविरोधात आक्रमक भूमिका घेतली आहे. मला पक्षातून काढलं तर पैशाची लूट करणाऱ्या, त्यातून मालमत्ता खरेदी करणाऱ्यांची नावं जाहीर करेन, असा इशारा त्यांनी दिला आहे.
येडियुरप्पा सरकारच्या काळात चाळीस हजार कोटींचा घोटाळा झाल्याचा खळबळजनक दावा आमदार पाटील यांनी केला. कोरोना काळात मोठ्या प्रमाणात अपहार झाला. प्रत्येक रुग्णांचे आठ ते दहा लाखाचं बिल करण्यात आलं, असं पाटील म्हणाले. कोरोना संकट आलं तेव्हा आमचं सरकार होतं, पण त्यांना काही फरक पडत नाही. चोर तो चोरच. कोरोना काळात येडियुरप्पा सरकारनं पंचेचाळीस रुपयांच्या मास्कची किंमत चारशे पंच्याऐंशी रुपये ठेवली. बंगळुरात दहा हजार बेड्सची व्यवस्था केली, त्यामुळे भाड्यानं दहा हजार बेड्स मागवले गेले. मलाही कोरोना झाला होता, त्यावेळी मणिपाल रुग्णालयानं पाच लाख ऐंशी हजार रुपये मागितले. गरीब माणूस इतके पैसे कोठून आणणार, असा सवाल पाटील यांनी विचारला. आमदार पाटील यांच्या आरोपांवर मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी देखील प्रतिक्रिया दिली आहे. भाजप सरकारच्या काळात चाळीस टक्के कमिशन घेतलं जातं. आम्ही याबद्दलचे पुरावे देखील दिले. आता पाटील यांच्या आरोपानंतर त्यावर शिक्कामोर्तब झाला आहे. पाटील यांनी केलेले आरोप लक्षात घेता येडियुरप्पा यांच्या काळात झालेला भ्रष्टाचार आम्ही लावलेल्या अंदाजाच्या दहा पट मोठा आहे. आम्ही विधानसभेत आरोप केल्यानंतर भाजपाच्या मंत्र्यांचा एक गट गदारोळ करत सदनाबाहेर गेला होता. तो गट आता कुठे लपून बसला आहे, असा सवाल सिद्धरामय्या यांनी उपस्थित केला. MAHANKARYA NEWSसाठी गौतम जाधव, निपाणी.